नवरात्रीचा उत्सव जवळ आलेला आहे. आता बऱ्याचदा हिंदू धर्मियांना काही प्रश्न विचारले जातात, त्यामध्ये काही आस्तिक लोक पण असतात आणि काही आपल्याच धर्माला खोटं ठरवण्यासाठी धडपडणारी मंडळी पण असतात. त्यांचा एक पहिला ठरलेला प्रश्न, देव आहे का? आता देव आहे का नाही या खोलात जाण्यापेक्षा जे लोक देवदेव करतायत, म्हणजे जे लोक आध्यात्मिक आहेत, ते वेडे तर नाहीत ना? किंवा ते जे करतात त्याच्यापेक्षा व्यसनाधीनतेत रमलेले लोक चांगले का? नाही ना? साधं सरळ गणित आहे. ज्या ज्या लोकांना काही ना काही अनुभूती येते, आता देव म्हणजे काय तुमच्या समोरून उभा राहणार का मी देव आहे? आपली मानसिकता अशी आहे की खुद्द देव जरी समोर येऊन तुम्हाला म्हणाला की मी देव आहे, तुझ्या भक्तीला मी पावलो, तरी पण तुम्ही ते स्वतःला चिमटे घ्याल, त्या देवालाही चिमटे घ्याल, खरंच तू देव आहे का म्हणून त्याला अजून चार प्रश्न विचाराल. या मानसिकतेत लोक जगत असतात. हे आपण, तुम्ही, आम्ही सगळ्यांनी हे अनुभवलेल्या गोष्टी आहेत. एक प्रकारची सकारात्मकता जर तुम्हाला हवी असेल जीवनामध्ये, कोणत्याही संकटात ती शक्ती माझ्यासोबत आहे हा विश्वास जर तुमच्या मनात उत्पन्न व्हायचा असेल तर मात्र तुम्हाला त्या शक्तीला येस, ही शक्ती आहे असं म्हणावंच लागेल, म्हणावंही लागेल आणि मानावंही लागेल. आता अशी अनुभूती आलेले अनेक लोक आपल्याला भेटत असतात, पण आपण अगदी कळत न कळत अशा लोकांच्या सांगण्याकडे सुद्धा दुर्लक्ष करत असतो. पहा, नीट आठवून पहा, आपण आपले आपले अनुभव थोडेसे पडताळून बघा, मग तुम्हाला माझ्या बोलण्याची हां खरंच आहे, मी खरं सांगतोय असं वाटेल तुम्हाला. मी का असं बोलतो याची प्रचिती तुमच्या स्वानुभवावरनं तुम्ही काही गोष्टी आठवल्यानंतर तुम्हाला समजेल. आता नवरात्रीमध्ये गरबा दांडिया खेळतात. गुजरातमध्ये हा प्रकार खूप आहे, हे मी एका व्हिडिओत सांगितलंच. छिद्र असलेल्या मातीच्या मडक्यामध्ये दिव्याचं पूजन केलं जातं गुजरातमध्ये.
बऱ्याच ठिकाणी केलं जातं. खूप प्रेमाने, सद्भावनेने, अगदी त्या भावविश्वात रममाण होऊन त्या देवीसाठीची ज्योत धावत धावत शेकडो किलोमीटर जाऊन आणून घटस्थापनेच्या दिवशी देवीची ही प्रतिष्ठापना अनेक मंडळं करत असतात. आता हे दांडिया खेळणं, गरबा खेळणं का बरं सुरू झालं, याचा आध्यात्मिकरित्या काय अर्थ आहे? त्या देवीच्या रूपाला या गरबारूपी टाळ्या वाजवून किंवा दांडियाचा वापर करून गरबा खेळत तिची सगुण प्रकारे उपासना केली जाते आणि तिला आवाहन केलं जातं. या आध्यात्मिक वातावरणात या टाळ्यांच्या तालावर किंवा दांडियाच्या तालावर नाच करत करत त्या देवी रूपाला आवाहन करण्यात येतं की त्या ब्रह्मांडाच्या कार्यासाठी तू आता तुझ्या या रूपामध्ये ये. ह्या देवीची आळवणी करण्याचं हे नवरात्र. आणि हा खरोखर हा त्या आध्यात्मिकरित्या गरबा, टाळ्या वाजवत गरबा खेळणं किंवा दांडिया वापरून गरबा खेळणं याचा हा खरोखर अर्थ आहे. आता त्याचं रूप काळानुरूप बदलत गेलं वगैरे वगैरे, त्या खूप मोठ्या चर्चेच्या गोष्टी आहेत. आज आपण हे दीपप्रज्वलन केलं जातं, ज्योत आणली जाते, घटस्थापना केली जाते, देवीला आवाहन केलं जातं, तिची 9 दिवस पूजा अर्चा केली जाते, आरत्या म्हणल्या जातात. एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण करता येते आपल्याला अशा उत्सवांमधनं. आता ही सकारात्मक ऊर्जा खरंच निर्माण होते का, असाही काही नास्तिक लोक प्रश्न विचारतात. त्याच्यासाठी काही प्रयोग केले गेलेत. आपल्या आध्यात्मिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या साधकांतर्फे रामनाथी सेंटर जे आहे गोव्याचं, सनातन धर्माचं, तिथे एक प्रयोग केला गेला. एका तबकामध्ये दीप प्रज्वलित करून ठेवले गेले आणि तिथली एक साधिका आहे, थोडीफार साधना त्यांनी केल्यामुळं त्यांच्यामध्ये एक प्रकारची आध्यात्मिक शक्ती पण आहे. कॉमन मॅनपेक्षा त्या थोड्या वेगळ्या आहेत. नीता सोळंकी असं त्यांचं नाव सांगितलं गेलं आहे. आणि प्रयोग करायचा असं ठरलं.
त्याच्यासाठी युनिव्हर्सल ऑरा मेजरमेंटचं एक मशीन आहे. म्हणजे आपण ज्या ठिकाणी वावरतोय त्या ठिकाणी हवेमध्ये सकारात्मकता किती आहे आणि नकारात्मकता किती आहे हे मोजणारं एक सायंटिफिकरित्या बनवलेलं यंत्र आहे, ज्याला ही जी अशी मंडळी असतात ना, देव आहे का विचारणारी, सकारात्मक ऊर्जा म्हणजे नक्की काय असतं, असे जे प्रश्न निर्माण करणारे जे काही लोक आहेत, देवाची लेकरं आहेत, त्यांच्यासाठी हे मशीन कुणीही त्याला चॅलेंज करू शकत नाही. इतक्या सायंटिफिकरित्या ते बनवलेलं आहे आणि ते जे काही सांगतं त्याच्यावरती सगळी दुनिया विश्वास ठेवते. युनिव्हर्सल ऑरा मेजरमेंट हे मशीन मागवलं गेलं. नीता सोळंकी यांना एक तबक दिलं गेलं आणि आत्ता मी ज्याप्रमाणे सांगितलं की गरबा हा टाळ्या वाजवत एक प्रकारचा आध्यात्मिक नाद उत्पन्न करत नाचत वगैरे आपण त्या देवी तत्वाला आवाहन करतो, त्या पद्धतीने नीता सोळंकी यांना एका हॉलमध्ये, ज्या हॉलची आधी युनिव्हर्सल ऑराचं मेजरमेंट घेतलं गेलं, नीता सोळंकी यांचीसुद्धा नकारात्मक ऊर्जा किती आहे त्यांच्यामध्ये त्याची मेजरमेंट घेतली गेली. नकारात्मक ऊर्जा नीता सोळंकी यांची ते तबक हाती घेण्याच्या आधी 3 मीटर प्रभावळ, नकारात्मक ऊर्जेची प्रभावळ ही 3 मीटरपर्यंत होती. म्हणजे त्या जिथं थांबतील तिथपासनं 3 मीटरपर्यंत नकारात्मक ऊर्जा प्रभावी होती. ही सगळी अशी मेजरमेंट कॅल्क्युलेट केल्यानंतर दीप प्रज्वलित केला गेला आणि त्या दीपाची ऊर्जा मोजली गेली आणि त्यानंतर त्यांना दीप प्रज्वलित केले, दीप तबकात ठेवले गेले आणि ते तबक त्यांच्या दोन्ही हातामध्ये देण्यात आलं. आणि त्यानंतर नीता सोळंकी यांनी संतोषी मातेची आराधना सुरू केली आणि नाचत नाचत संतोषी मातेची आरती म्हणण्यास सुरुवात केली. संतोषी मातेला त्यांनी आवाहन केलं की हे संतोषी मा, तुला या आता देवी तत्व तुझं जे आहे ते घेऊन या हॉलमध्ये यायचं आहे. आपल्याकडच्या हिंदू धर्मातल्या या पूजा अर्चा, होम हवन याला नितांत महत्त्व आहे आणि ते सिद्धही झालेलं आहे वेळोवेळी. त्याच तत्वानी ह्या ज्या काही मंदिरामध्ये आरत्या होतात, तबकामध्ये दिवा लावून आपल्याला आरती घ्या म्हणून अनेक मंदिरामध्ये पुजारी भटकत असतात, ती आरती घेण्याची त्याच्यावरती हात पसरून आपण आपल्या गालांना वगैरे लावतो आणि नमन करतो त्या दीपज्योतीला, त्या दिव्याला. हे तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. त्याच पद्धतीने नीता सोळंकी यांनी जेव्हा आराधना सुरू केली तेव्हा आधीची मेजरमेंट तर घेतलीच होती युनिव्हर्सल ऑरा मेजरमेंट मशीननी.
नकारात्मक ऊर्जा 3 मीटरपर्यंत ती प्रभावळ दाखवत होती. दीप प्रज्वलित केला तेव्हा त्याची काहीतरी ऊर्जा असं दाखवली की फक्त 4 ते 5 अशी ऊर्जा होती. पण जसजसा नीता सोळंकी यांचा नाच बहरात आला आणि आरती बहरात आली, संतोषी मातेला त्या आवाहन करत होत्या आणि त्यानंतर आरती जेव्हा संपली, त्यांचा नाच जेव्हा संपला, ते जेव्हा त्या स्टान्समधून बाहेर आल्या, त्यानंतर पुन्हा त्या युनिव्हर्सल ऑरा मेजरमेंट मशीननी सर्व गोष्टींची मोजदाद केली गेली. तेव्हा प्रचंड फरक पडलेला दिसला. नकारात्मक ऊर्जेची प्रभावळ 3 मीटर होती, त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जेची प्रभावळ 4 मीटरपर्यंत सुरू झाली आणि जेव्हा ही आरती संपली तेव्हा सकारात्मक ऊर्जा 8.2 मीटरपर्यंत पोचली. त्या दिव्याची ऊर्जासुद्धा जिथं 4 होती तीसुद्धा जवळपास 8.2पर्यंत सकारात्मक ऊर्जा पोहोचली. आता हे जे बदल झाले त्याच्यानंतरचा परिणाम असा झाला, आरती संपता संपता जय संतोषी मातेच्या प्रतीक त्या फोटोमधून तिथे देवी तत्व अवतरलं आहे अशा भावभावना नीता सोळंकी यांच्या शरीरामध्ये उत्पन्न झाल्या आणि त्यांनी चक्क सांगितलं, आपल्या आवाहनाला प्रतिसाद मिळाला आहे, संतोषी मा स्वतः इथे आलेली आहे. आता ही अनुभूती ज्याला मिळते तो माणूस त्या पद्धतीने ते वर्णन करतो. आत्ता अक्षरशः ही गोष्ट तुम्हाला सांगताना सुद्धा माझ्या अंगावर काटे आलेले आहेत, कारण ते जे काही घडलं असेल ते मी कल्पनाशक्ती लढवून तिथपर्यंत पोहोचून मी ते अनुभवलं आहे हे वाचता वाचता. मग मला जर हे नुसतं वाचताना असं वाटत असेल तर ज्या व्यक्तीने हा प्रयोग केला, जी व्यक्ती नाचत नाचत जय संतोषी माताची आरती म्हणत म्हणत त्या देवी तत्वाला आवाहन करतीये, ती काय तल्लीनता तिची असेल 5 ते 7 मिनिटापर्यंत. आणि त्यानंतरचे मग हे सकारात्मक परिणाम जर मशीन अशा पद्धतीने दाखवत असेल, that machine cannot speaks lie. हे सगळं सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. आता ही प्रभावळ, सकारात्मक ऊर्जेची प्रभावळ नीता सोळंकी यांच्या भोवती निर्माण झालेली, त्या हॉलमध्ये निर्माण झालेली, याच्यामध्ये बदल जे झाले ते पॉझिटिव्ह बदल दिसले सगळ्यांना आणि प्रचंड प्रमाणामध्ये 5 ते 7 मिनिटात ही ऊर्जा जर अशी इतकी वाढत असेल तर तुम्ही सांगा, त्या देवीच्या मूर्तीसमोर या नवरात्रीच्या दिवसात जर तासनतास आरत्या चालत असतील, जर आराधना चालत असेल, तर तिथे किती मोठ्या प्रमाणात सकारात्मक वातावरण, सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असेल. आणि मग देव आहे का नाही, देव म्हणजे काय, नक्की काय, हा जो सकारात्मक ऊर्जेमध्ये जो फरक पडतो तेच ते देवीचं तत्व, तेच देवाचं तत्व.
माझ्या एका मित्राच्या घरी होम हवन सुरू होतं. खूप भक्तिभावानी पांडुरंगाची भक्ती आणि प्रत्येक गोष्ट घरामध्ये देवाची व्यवस्थित करणारी ती व्यक्ती, छोटंसं कॅन्टीन चालवणारा मित्र तो. पण कधीही स्वतःच्या गरिबीबद्दल कधी त्याला लाज वाटलेली पाहिली नाही मी, आणि कधी त्याच्या कष्टामध्ये कमतरता झालेली पण पाहिली नाही. त्यांनी घराकडे एक फंक्शन ठेवलं होतं आणि त्याच्या आधी होम हवन केलं होतं आणि त्या दिवशी आम्हाला एक 4-8 मित्रांना त्यांनी प्रसादाला बोलवलं होतं. अशा फंक्शनला यथाशक्ती आम्ही मित्र लोक पण त्या मित्राच्या पाठीमागे सतत उभे असतो. जे जमेल ते प्रत्येकाने एक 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 ॲटम आम्ही उचलून घेतो आणि आमच्यासोबत जी काही एक 50-100 माणसं तिथे भोजन करतात, प्रसाद घेतात, अन्नछत्रसारखं तो एक दिवस तिथं भरवला जातो त्याच्या घराच्या आसपास मांडव टाकून. एका होम हवनला आम्ही जेव्हा तिथे हजर होतो त्या होम हवनच्या दिवशी पती पत्नी बसलेत तिथे होम हवन करत, मंत्राग्नी सुरू आहे, यज्ञामध्ये आहुती देणं चालू आहे. जवळपास 2-2.5 तास तिथे मंत्रोच्चाराच्या सोबतीने त्या यज्ञामध्ये बऱ्याच प्रकारची आहुती देणं चालू होतं. मग त्यामध्ये आपले तांदूळ आले, तूप आलं, चंदनाची छोटी छोटी लाकडाचे तुकडे होते. जे काही यज्ञासाठी तयारी करायची ते सर्व अतिशय योग्य पद्धतीने आध्यात्मिकरित्या ते भटजी करत होते आणि हे दाम्पत्य समोर बसलं होतं. त्या यज्ञकुंडातून निघणाऱ्या धुरामध्ये, आता तुम्ही सांगा हे कशामुळं घडलं असेल, चक्क त्या धुरांच्या वलयामध्ये दत्ताच्या मूर्तीसारखी आकृती दिसली. महालक्ष्मी, पूर्ण हिरवी साडी घातलेली महालक्ष्मी ही दिसली, काही लोकांनाच दिसली आणि त्यामध्ये मी पण एक होतो. आणि खुद्द पांडुरंगाच्या दरबारात, पांडुरंगाच्या गावात ही घडलेली घटना आहे पंढरपुरात. त्यावेळेस जो फोटोग्राफर तिथे कार्यरत होता त्या होम हवनच्या यज्ञकुंडाच्या वरनं जो धूर येत होता तो सुद्धा त्याला मी एका खुर्चीवर उभा राहून दाम्पत्याचा फोटो कॅच करताना धुराची वलयं कुठपर्यंत गेले तिथपासून खालपर्यंत कॅच कर असं सांगितल्यावरचे ते फोटो आजही पुरावे म्हणून आपण पाहू शकता. आता how this happened, असं कुठं असतं का असं म्हणणारी पण माणसं आम्हाला भेटली. काही असे भेटले की ट्रिक फोटोग्राफी आहे, but it is not a trick photography, it actually happened on that day. त्याचा मी साक्षीदार आहे, मी स्वतः पाहिलं आहे ते. ते फोटो त्या मित्रांनी खूप जतन करून ठेवलेत. अशा पद्धतीने तुमच्या शरीरामधून काही वेव्स बाहेर पडत असतात.
ती ऊर्जा असते. मग ज्या पद्धतीने आपण आपल्या मनामध्ये विचार आणतो त्या पद्धतीने तुमच्या शरीराभोवती ऊर्जेची प्रभावळ तयार होते. म्हणूनच म्हणतात हजार वेळा, लाखो वेळा, ट्राय टू बी पॉझिटिव्ह. तुम्हाला सकारात्मक राहता आलं पाहिजे. नीता सोळंकी यांनी जो प्रयोग केला त्या प्रयोगाला बेस म्हणून फक्त मी हा घडलेला एक किस्सा तुमच्या कानापासून मनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरा एक किस्सा अगदी लेटेस्ट घडलेला माझ्या मित्राच्या घरी. माझा मित्र थोडीशी साधना करतो, तो त्याच्या गुरुनी ज्या पद्धतीने सांगितलं त्याप्रमाणे तो साधनेमध्ये रममाण असतो. अगदी व्यवस्थित तंतोतंत प्रत्येक नियमावली पाळत तो साधना करतो, आपल्या गुरुचा प्रत्येक शब्द पाळतो. त्याचं सध्याचं हे जे जगणं आहे त्या जगण्याला मी तर सॅल्यूटच करतो, अगदी लवून मुजरा करेन मी त्याच्या या वागण्याला. त्याच्याकडनं मला समजलेला एक असाच किस्सा. तो जेव्हा देवाची पूजा करत बसलेला होता, व्यवस्थित सोवळं घालून आसन घेऊन अतिशय योग्य पद्धतीने आध्यात्मिकरित्या अगदी तनामनाने तिथं इन्व्हॉल्वमेंट घेऊन तो पूजेत मग्न होता. आणि त्याचंसुद्धा पंढरपुरात थोडंफार वास्तव्य झालेलं होतं. त्यामुळं पांडुरंगाची पण त्याच्या देवाऱ्यामध्ये मूर्ती, अशा सगळ्या देवाऱ्यातल्या मूर्ती तबकात घेऊन धुवून पुसून त्यांना तो गंध पुष्प सगळं अर्पण करणार होता. पांडुरंगाची त्यांनी मूर्ती सगळी धुतली पुसली आणि बाजूला ठेवली. मग इतर देव सगळे पुसायला घेतले, धुवायला घेतले. जे काही वस्त्र होतं त्याच्याने त्यांनी सर्व काही शुचिर्भूत केलं. आणि 2-3 देव त्या तबकामध्ये राहिले होते धुवायचे पुसायचे. आणि ह्याची मनातल्या मनात पांडुरंगाला म्हणजे पुसलेल्या त्या मूर्तीकडे बघत आळवणी सुरू झाली. काय पांडुरंगा, काय बघता का नाही आमच्याकडं, बघा, लक्ष द्या, काय समस्या असतील त्या सगळ्या सोडवा, आपल्या पत्नीला काय प्रॉब्लेम आहे तो मिटू द्या, मुलाचा प्रॉब्लेम मिटू द्या. अशा पद्धतीने तो मनातल्या मनात प्रार्थना करू लागला. आणि उजव्या हाताला त्याच्या बॉडीपासून 1 फुटावर ठेवलेल्या तबकामध्ये जे काही 2-3 देव राहिले होते, थोडंसं पाणी होतं त्या तबकात, बाकी तिथं त्या रूममध्ये एकही व्यक्ती नव्हता, कुठलाही तिथे वारा नाही, काही नाही. आणि ते तबक आतमध्ये असलेल्या देवासहित आपोआप हालू लागलं. अक्षरशः वाजू लागले त्यातले देव त्या तबकाच्या हालचालीनी. आता हे काय आहे? आणि मग त्याचं आळवणी करता करता पांडुरंगाकडे बघत बघत त्याचं चालू होतं. हातामध्ये एक देवाची छोटीशी मूर्ती पितळ्याची होती, ती तो पुसत होता आणि तो आळवत होता पांडुरंगाला. त्याने परत पांडुरंगाकडे बघितलं आणि तबकाकडे बघितलं, तबक पुन्हा हालू लागलं.
ही अनुभूती आहे. या अनुभूतीचा अर्थ काय लावायचा हा थोडासा तुमचं मन आध्यात्मिक असेल तर तुम्ही त्याच्यातनं सकारात्मक अर्थ काढता. असं काही कुठला देव तुमच्या समोर येऊन उभा राहत नाही की मारुती समोर येऊन उभा राहिला आणि मी म्हणतो मी मारुती आहे, मी हनुमान आहे, असं नाही. अशा अपेक्षा धरून तुम्ही भक्त म्हणून स्वतःला भक्त म्हणून घेऊ नका. ती शक्ती आहे, त्या शक्तीवर विश्वास ठेवा आणि ती शक्ती अनुभूती तुम्हाला नक्की देते जर तुमचा भाव अतिशय पवित्ररित्या तुम्ही व्यक्त होत असाल तर. तुमच्यामध्ये संदेह असेल काहीही, निसंशय मनाने पवित्र मनाने जेव्हा तुम्ही आराधना करता तेव्हा तुम्हाला ही अनुभूती येते. असंच या नीता सोळंकी यांच्या या प्रयोगावरून सिद्ध झालं आहे, सायंटिफिकली सिद्ध झालं आहे. आणि अक्षरशः आपल्या भारताचं जे तत्त्वज्ञान किंवा ज्ञान आहे, पुरातत्व खात्याने सगळं डिक्लेअर केलेलं की पूर्वी काय होतं, अंक कसे निघाले, काय आहे, पृथ्वी आणि चंद्रातलं अंतर कसं मोजलं होतं आपल्या पूर्वजांनी, आईन्स्टाईननी कोणती थिअरी दिली, ती कशी आपल्या अजून आपल्या वेदांमध्ये लिहिलेली आहे आधीच, ह्या सगळ्या गोष्टी आता सिद्ध होत चाललेल्या आहेत. म्हणजे ज्ञानाचा खजिना हा आपल्या भारतामध्येच होता खूप. नंतर इतर ठिकाणी काहीतरी प्रयोगांती सिद्ध केल्यानंतर त्या लोकांनी पेटंट वगैरे घेतली. आपल्याकडचे लोक त्या काळात एवढे प्रगतशील नव्हते, परंतु ज्ञानी प्रचंड होते. म्हणजे ज्या काळी सूर्य, पृथ्वी, पृथ्वी आणि चंद्र, चंद्र आणि सूर्य यांच्यातलं अंतर किंवा पृथ्वी गोल आहे आणि ती फिरते आहे हे सुद्धा जेव्हा माहीत नव्हतं त्या काळात हे अंतर मोजलेलं तंतोतंत नंतर सायंटिफिकली मोजल्यावर त्याच्यामध्ये बरंचसं साम्य आढळून आलं. मग हे इतकं प्रचंड ज्ञान, इतकी प्रचंड मोठी जुनी परंपरा आपली असताना आपण त्या परंपरेकडे डोळेझाक करतो याची कुठेतरी थोडी तरी मनाला शरम वाटावी. याच सदिच्छेसह या व्हिडिओमध्ये जो काही प्रयोग केला आहे तो प्रयोग रामनाथी गोवा इथं झालेला आहे. मी सांगितलेलं नाव या बाबतीत आपण कुठेही चौकशी करू शकता. हा जो युनिव्हर्सल ऑरा मेजरमेंटचं मशीन आहे त्याच्याने बऱ्याचशा गोष्टी सिद्ध होतात. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही देवाची उपासना करताय, ज्या ज्या ठिकाणी जपजाप्य होत आहे, ज्या ज्या ठिकाणी मंत्रोच्चार सुरू आहेत त्या त्या हॉलमध्ये हे सगळं सुरू करण्याच्या आधी या युनिव्हर्सल ऑरा मेजरमेंट मशीननी मोजमापं घेतली गेली आहेत ऊर्जेची आणि नंतरसुद्धा हे मंत्रोच्चार सुरू असताना ती मोजमापं घेतली गेली आहेत. याच्यातली सकारात्मक जो तफावत दिसली आहे त्याच्यावरून या सगळ्या गोष्टी सप्रमाण सिद्ध झालेल्या आहेत.
मित्रांनो, जे आपलं आहे ना, जे आपलं ज्ञान आहे ना, जी आपली संस्कृती आहे ना, त्याच्यावरती थोडीशी सश्रद्ध मनाने अतिशय श्रद्धा ठेवणं फार गरजेचं आहे. आणि हे जरी शिकलात ना तुम्ही, कुठल्या मंदिरात पण जायची गरज नाही आहे तुम्हाला. मी असं म्हणत नाही आहे की कुठल्या रांगांमध्ये उभं राहून दर्शन घ्यायला जा. मी सुद्धा जात नव्हतो, पण मन सश्रद्ध नेहमीच ठेवत आलो आहे. कुठेतरी काहीतरी एक शक्ती आहे जी तुम्ही जर मनापासून बोलावलं तर ती तुमचं बोट धरायला नक्की येते. या गोष्टीवर माझा नितांत पहिल्यापासूनच विश्वास आहे. नीता सोळंकी यांना साधनेमध्ये प्रचंड मोठी प्रगती व्हावी या सदिच्छा मी व्यक्त करतो. रामनाथी गोवा इथं सनातन धर्माच्या त्या सेंटरमध्ये असे जे काही प्रयोग केले जातात, या प्रयोगांना जाहीर प्रसिद्धीकरण तुम्ही द्या अशी त्यांनाही विनंती करतो मी. जी काही मासिकं, जी काही नियतकालिकं असतील त्या त्या ह्याच्यातनं अशा माहिती, अशी गोष्टी आल्या पाहिजेत आणि सप्रमाण जे जे सिद्ध केलं त्याचा डेटा संकलित राहिला पाहिजे, जेणेकरून कमिंग जनरेशन्स, या पुढच्या ज्या काही पिढ्या येतील त्या सगळ्यांना ह्या गोष्टी पाहता आल्या पाहिजेत, अनुभवता आल्या पाहिजेत. असे अनुभव मिळतात याच्यावरती त्यांचा विश्वास बसत चालला पाहिजे. याच गोष्टींसाठी मी धडपडतोय. आणि खरोखर नीता सोळंकी आणि त्या सगळ्या टीमला, ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आहे त्या सर्व टीमचे मी लाख लाख आभार मानतो, अभिनंदन करतो. मित्रांनो, मला असं वाटतं की आध्यात्मिकरित्या ज्या काही घटना घडत आहेत त्या अशा छोट्या छोट्या गोष्टीमधून ही सनातन संस्कृती ही तुमच्या मनामध्ये रुजवण्यासाठी माझे जे प्रयत्न चालू आहेत ते नक्कीच तुम्हाला पण आवडतील. ज्यांना आवड आहे अशा आध्यात्मिक लोकांपर्यंत असे व्हिडिओ गेले पाहिजेत आणि जे नास्तिक आहेत त्यांनासुद्धा विनंतीपूर्वक असं शेअरिंग झालं की ऐका, पहा, विश्वास लगेच ठेवा असं आम्ही काही म्हणणार नाही आहे. अनुभव घ्या तुम्ही स्वतःसुद्धा. स्वतःला जेव्हा अनुभव येतील तेव्हा नक्कीच अरे खरं आहे हां असे उद्गार तुम्हाला हळूहळू एकेकाकडून नक्की ऐकायला मिळतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आशा करतो मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. Please try to see full video and try to share it.